मंडळी, जर तुम्ही अनेक वर्षांपासून प्रॉपर्टीच्या वादाने, जमिनीच्या वादाने त्रस्त असाल आणि त्यापासून सुटका मिळवण्याच्या प्रयत्नात असाल, प्रयत्न करून थकलाही असाल, तर तुम्ही ज्योतिषशास्त्राने रथसप्तमीला सांगितलेले हे काही खास उपाय करून बघा, ज्यामुळे संपत्तीशी संबंधित, जमिनीशी संबंधित वाद मिटतात असं म्हटलं जातं. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की खूप वर्षांपासनं काही ना काहीतरी जमिनीचे वाद अनेक कुटुंबांमध्ये चालू असतात. प्रॉपर्टीचे वाद हे पिढ्याने पिढ्या चालणारे असतात, संपायचं नावच घेत नाहीत. अशा वेळी जेव्हा माणसाचे सगळे प्रयत्न करून होतात आणि तरी देखील यश मिळत नाही, तेव्हा ईश्वराला शरण जावं. ज्योतिषशास्त्रामध्ये या संदर्भातच रथसप्तमीला करायचे असे काही खास उपाय सांगितले आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय म्हणजे ज्यांना संपत्तीच्या वादामुळे त्रास होत असेल त्यांनी रथसप्तमीच्या आधी तिळगुळाचे लाडू एखाद्या गरीब कुटुंबात दान करावे. हे दान महत्त्वपूर्ण ठरतं. हा उपाय केल्याने संपत्तीचा वाद संपुष्टात येतो, त्या दृष्टीने मार्ग दिसू लागतो असं म्हटलं जातं. दुसरा उपाय आहे गोसेवा करण्याचा. जमिनीच्या वादाने तुम्ही वैतागला असाल, तुमच्या 2-3 पिढ्या झाल्या तरी हा वाद संपत नाहीये अशी परिस्थिती असेल किंवा तुम्हाला काहीही करून हा वाद आता मिटवायचा असेल तर गोसेवा करणं हाही एक उत्तम मार्ग सांगितला जातो. हिंदू धर्मात गायीची सेवा करणं शुभ मानलं जातं. ज्यांना जमिनीशी संबंधित वाद मिटवायचे असतील त्यांनी दर रविवारी गोशाळेत जाऊन गायींची सेवा करावी. प्रत्यक्ष जाणं शक्य नसेल तर गोशाळेला आर्थिक दान द्यावं. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, तो सुद्धा तुम्ही करून बघू शकता. आणखीन एक साधा सोपा सरळ उपाय म्हणजे अन्नदान करणं. दान करणाऱ्याला पुण्य प्राप्त होतं, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. पापमुक्ती हवी असेल तर दानधर्म करण्याचा उपाय सांगितला जातो. दान केल्यामुळे अडकलेली कामं मार्गी लागतात. तुमचाही जमिनीचा वाद सुरू असेल, त्यातून तुम्हाला सुटका हवी असेल तर अन्नदान करा. शास्त्रामध्ये असं मानलं जातं की शुक्रवारी गरजू व्यक्तीला अन्नदान केल्यास त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि जमिनीच्या अडकलेल्या व्यवहारांना गती येते. जर तुमच्या कुटुंबात एखाद्या जमीन खरेदी विक्रीमध्ये अडचणी येत असतील किंवा संबंधित समस्या असेल तर तुम्ही देवीची पूजा करायला हवी. देवीची उपासना करताना तिचे स्तोत्रपठण करणे किंवा तिच्या आवडत्या वारी म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवारी दानधर्म करणे, लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसुक्त म्हणणे, हे सगळं देवी उपासनेमध्ये येतं आणि जमिनीच्या व्यवहारात येणाऱ्या अडचणी आई जगदंबेच्या कृपेने दूर होतात.
हिंदू धर्मात रथसप्तमीचं विशेष महत्त्व आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला rathasaptami साजरी केली जाते. या दिवसाला सूर्य जयंती असंही म्हणतात. रथसप्तमीला achala saptami असंही म्हणतात. या दिवशी सूर्यनारायणाची विशेष पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार सूर्याची उपासना केल्याने आरोग्य, आयुष्य, संपत्ती या सगळ्याचा लाभ होतो. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी 15 फेब्रुवारीला सकाळी 10:12 सुरू होत आहे आणि ती शुक्रवारी 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार शुक्रवारी 16 फेब्रुवारीला rathasaptami साजरी केली जाईल. rathasaptami 16 फेब्रुवारीला आहे आणि या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त पहाटे 5:17 ते 6:59 आहे. म्हणजे पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे. या दिवशी सूर्योदयाची वेळ असेल सकाळी 6:59. या काळात सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करावं, ते अत्यंत शुभ मानलं जातं. अर्घ्य अर्पण करणं म्हणजे तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन ते नारायणाला अर्पण करणं. याप्रमाणे सूर्यनारायणाला जर तुम्ही रोज अर्घ्य दिलं तर तुमच्या सरकारी कामांना गती मिळते, त्याचबरोबर नोकरी व्यवसायातही प्रगती होते, असा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी सूर्यनारायणाने आपल्या रथावर आरूढ होऊन जगाला प्रकाशमान करायला सुरुवात केली. याच कारणास्तव रथसप्तमीच्या दिवशी सूर्यमंत्र म्हणून सूर्य जयंती साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाचा जन्मदिवस असतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाच्या मंत्रांचा जप अवश्य करावा. त्यामुळे सूर्यासारखं तेज आणि सूर्यकृपेने आरोग्य तसंच आर्थिक लाभही होतात. रथसप्तमीचं आणखीन एक महत्त्व म्हणजे मकर संक्रांतीपासून सुरू झालेलं हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत केलं जातं. ज्यांना मकर संक्रांतीपासून हळदी कुंकू करायला जमलं नसेल, rathasaptami हा दिवस त्यांच्यासाठी शेवटचा दिवस आहे. या दिवशी ते हळदी कुंकू करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या घरात कुणी लहान मूल असेल आणि तुम्हाला बोरन्हाण करायचं राहून गेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी करू शकता. बोरन्हाण कसं करावं या संदर्भातला एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्यामध्ये लहान मुलांना बोरन्हाण कधी करावं, कसं करावं, त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता असते, त्याचबरोबर कोणत्या वयापर्यंत बोरन्हाण करता येतं, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. हवं तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती नक्की बघा. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. सूर्याचा रथ रांगोळीने काढला जातो किंवा रक्तचंदनाने सुद्धा पाटावरती काढला जातो आणि सूर्यनारायणाची पूजा या दिवशी केली जाते.
सूर्यनारायणाच्या पूजेने मनुष्याला मघाशी म्हटलं तसं आरोग्य, आयुष्याचा लाभ होतोच, पण ज्यांना खास करून करिअरमध्ये गती नाहीये, नोकरी व्यवसायात अडचणी येत आहेत, त्यांनी सूर्य उपासना करावी. त्यामुळे या सगळ्या समस्या दूर होतात असं सांगितलं जातं. मंडळी, भारताच्या विविध प्रांतांमध्ये rathasaptami साजरी केली जाते. दक्षिण भारतात हा सण खूप उत्साहाने साजरा करण्यात येतो. त्याचबरोबर कोणार्क येथील असलेल्या सूर्य मंदिरामध्ये सूर्यनारायणाचा हा जन्मोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतो. अनेक भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. उत्तरायण सुरू होण्याचा हा काळ असतो. वैज्ञानिक दृष्टीने पृथ्वीची स्वतःभोवती आणि सूर्याभोवती प्रदक्षिणा सुरू असते. ज्यावेळी पृथ्वीची उत्तर ध्रुवाकडील बाजू सूर्याच्या जवळ येते तेव्हा त्याला उत्तरायण किंवा दक्षिण ध्रुवाकडील बाजू जास्तीत जास्त दक्षिणेकडे असते तेव्हा त्याला दक्षिणायन असं म्हणतात. साधारणपणे उत्तरायण हे 21 मार्च ते 21 जूनपर्यंत असतं, तर दक्षिणायन हे 22 सप्टेंबर ते 22 डिसेंबरपर्यंत असतं. पृथ्वीवर जे जीवन आहे ते सूर्यनारायणाच्या कृपेने आहे. म्हणूनच सूर्यनारायणाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक दिवस असतो. ज्या व्यक्ती सतत आजारी असतात आणि आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असतात त्यांनी रथसप्तमीपासून सूर्यनारायणाला रोज सूर्योदयाच्या वेळी अर्घ्य द्यायला सुरुवात करावी. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. अर्घ्य द्यायचं म्हणजे काय करायचं? बरोबर सूर्योदयाच्या वेळेला तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये कुंकू टाकायचं किंवा लाल चंदन मिळालं तर एखादं लाल फूल टाकायचं आणि हे सूर्यनारायणाला हे जल अर्पण करायचं. सूर्यनारायणाच्या एखाद्या मंत्राचा जप करायचा आणि मनोभावे सूर्यनारायणाला नमस्कार करायचा. रथसप्तमीपासून हा उपाय सुरू करू शकता. या उपायाने आरोग्याची प्राप्ती होते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.